नमस्कार मित्रांनो, याच्या अगोदर मी तुम्हाला अर्थमूव्हर्स व्यवसायासाठी बनवलेले सॉफ्टवेअर डी एस अर्थमूव्हर्स याची संपूर्ण माहिती व्हिडिओद्वारे दिली होती. आज या सॉफ्टवेअरमध्ये काही नवीन अपडेट केले आहेत, त्याची माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. जे व्यावसायिक मटेरियल सप्लायर्सचा व्यवसाय करत असतील जसे की वॉटर टँकर, मुरूम, खडी, क्रशसेंड, वाळू, माती व इतर, त्यांच्यासाठी हे अपडेट खूप महत्त्वपूर्ण आहे. कारण जर तुम्ही असं काही मटेरियल सप्लाय करत असाल तर नक्कीच हे मटेरियल तुम्ही कोणाकडनं तरी खरेदी करत असता, जसे की कृषी व्यावसायिक किंवा शेतकरी. तर या अपडेटद्वारे तुम्ही ज्यांच्याकडून मटेरियल खरेदी केलं आहे त्यांचेही अकाउंटिंग करता येणार आहे. जर तुम्ही माझा अगोदरचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुमच्या लक्षात असेल की कुठल्याही मटेरियलचं आपण पहिल्यांदा चलन बनवतो. आता त्याच चलनमध्ये परचेस असा दुसरा भाग केला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला हे सांगायचं आहे की हे मटेरियल कोणाकडे खरेदी केले आहे, जेणेकरून तुमचं प्रत्येक चलन ज्या साईटवरती जाईल त्याचबरोबर तुम्ही ते कोणाकडून घेतलं आहे हे सेम टायमिंगला अपडेट करता येईल. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला हे प्रत्यक्ष सॉफ्टवेअरमध्ये ऑपरेट करून दाखवतो. अशा प्रकारे आपण सॉफ्टवेअर ओपन केलेलं आहे. जे पहिले मी तुम्हाला दाखवलं होतं की याच्यामध्ये चलन हे जसं आहे तसं फक्त याच्यामध्ये आपण फक्त विक्रीचं चलन मारू शकत होतो. आता आपण दुसरं एक चलन बनवलं आहे की ते चलन प्लस परचेस म्हणजे खरेदी पण ह्याच्यामध्ये अपडेट केलेली आहे. जसं की इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे सेल्सचं चलन मारण्याची स्क्रीन दिलेली आहे, नंतर इथे परचेसची पण स्क्रीन दिलेली आहे. आता एक चलन आपण मारून पाहूया. इथं न्यूला क्लिक केलं, आजची तारखेलाच मारतो, चलन नंबर पाच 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 केलेला आपण इथं परचेस पार्टी राहुल कांचन नावानेच मी मारतोय, राहुल खडी बारा एम एम. इथे क्वांटिटी आपण लिहितोय की पाच ब्रास, पाच ब्रास इथे क्लिक केलं तर काही रेट ठरलेला आहे त्याप्रमाणे तिथं अमाऊंट कॅल्क्युलेट झालेली आहे एकोणतीसशे रुपयाने चौदा हजार पाचशे. इथे गाडी नंबर आपण सिलेक्ट केला आणि हे सर्व विक्रीचं चलन मारल्यानंतर इथे ह्या पुढच्या बटनला क्लिक केलं की तुम्हाला परचेस स्क्रीनला तो घेऊन जातो की म्हणजे खरेदी कोणाकडनं केलं आहे. इथे एंटर केलं की इथे खरेदी केलेलं तुमच्या इथे सर्व म्हणजे परचेस पार्टींची नावं येतात इथे. ह्याच्यामध्ये मी घेतो की ए बी सी डी वाघोली ही कुठली एक पार्टी आहे आपली परचेस पार्टी ज्यांच्याकडनं आपण खरेदी करतो. त्यांनी जर त्यांचा चलन नंबर वगैरे बिल नंबर काय दिला असेल ते तुम्ही इथे इनपुट करू शकता, जर नसेल हे मोकळे सोडू शकता. नंतर इथे क्वांटिटी आपण लिहू शकतो की आता खरेदी करताना पाच ब्रास केली आहे का पावणे पाच ब्रास केली आहे का तुम्ही जास्त केली आहे, जी काय आहे खरेदीची क्वांटिटी पण इथे तुम्हाला सेपरेटली तुम्ही टाकू शकता. जसे की मी इथे आता पाच ब्रासच टाकत आहे, पाच ब्रास आणि त्याचा रेट समजा बावीसशे रुपयाने आपण खरेदी करत आहोत आणि इथे काही त्यांना अमाऊंट पेड केली तर इथे दिलेलं आहे, पण हे आता सोडून देतोय मी आणि आता मी सेव्ह करतोय. हे सेव्ह केल्यानंतर जर तुम्ही इथे लेजरमध्ये जाऊन पाहिलं अकाउंटमध्ये अकाउंट स्टेटमेंट आणि इथे A B C D Wagholi पार्टीचं जर एंट्री करून पाहिली तर यांचं जर लेजर पाहिलं इथे इथे तुम्हाला अशा प्रकारे स्टेटमेंट दिसेल. हे पहा, जसं की अगोदरच्या इथे तीन गाड्या आपण भरलेल्या होत्या त्यांच्याकडे, प्रत्येक सेम पाच ब्रासचे आणि बावीसशे रुपयाने अकरा अकरा हजार, आणि आत्ताची जी एंट्री केली आपण ती इथे आलेली पाच ब्रास बावीसशे रुपयाने अकरा हजार, असे एकूण चव्वेचाळीस हजार मायनस म्हणजे आपण त्यांना देणं लागत आहोत चव्वेचाळीस हजार. त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही त्यांना पेमेंट देताल त्यावेळेस सेम इथे यायचे रिसिप्ट पेमेंटमध्ये इथे एंट्री करणार आपण. जर त्यांना पैसे देत असेल तर पेमेंटची एंट्री करायची आहे. पेमेंटला क्लिक केलं, ते ए बी सी डी वाघोली घेतलं, इथे त्यांना दिसतं आपण चव्वेचाळीस हजार रुपये त्यांना देणं आहोत. इथे मी त्यांना समजा एक पस्तीस हजार रुपयेच दिले. इथे कसे दिले तर ऑनलाईन, आणि याला सेव्ह केलं. हे सेव्ह केल्यानंतर जर तुम्ही त्यांचं स्टेटमेंट पाहिलं ए बी सी डी वाघोली, तर इथे तुम्हाला दिसेल त्यांच्याकडे आता चव्वेचाळीस हजार रुपये आपण देणं होतं, पण आजच्या तारखेला आपण त्यांना पस्तीस हजार रुपये दिलेत, आता ते नऊ हजार रुपये आपण त्यांना देणं राहिलेले आहोत. अशा प्रकारे या सॉफ्टवेअरमध्ये तुम्ही ज्यांच्याकडनं माल खरेदी करत आहात ते सुद्धा ह्याच्यामध्ये मेंटेन करू शकता. आणखीन काही समजण्यास तुम्हाला अडचण वाटत असेल, तुम्हाला आणखीन काही समजून घ्यायचं असेल या सॉफ्टवेअरबद्दल तर मला नक्कीच कॉल करा. धन्यवाद.